वाढदिवस म्हणल्यानंतर एकदम खासम खास माणसं तर वाढदिवसामध्ये असतातच, पण आपल्यासोबत हे बघा वेदांत आणि श्रेयस आहेत.
आणि त्यांना जर चालवत असेल तर एखादी गाडी, मग ते जर येत नसेल, येत असं
तर वेदांत तर आहे, पण उद्या श्रेयस नाही आहे, कारण की तो आज चालला आहे परत रिटर्न पुण्याला.
आता बरोबर त्यांना बोललं का कोणत्या पुढच्या माणसाला की असे माणसं फेल करा तरीच म्हणलं मला आता फोन तरी आता म्हणाले
त्याच्यामुळे मी त्याला खास बोलवलं आहे बघायला की हे बघा असं असं चालू आहे उद्याची बर्थडेची तयारी, कारण की उद्या तू नाही आहेस तर आजच तू बघून घे
नाही.
पेपर त्यांना देणार आहे तेव्हा असं केलं काय
कशी कशी प्रिपरेशन करतोय आम्ही ते.
सध्या तरी जोरात दिसते तयारी चालू आहे.
त्याला म्हणू का मग समजवतो काही प्रॉब्लेम नाही म्हणतो, पेपर तो दे.
आता उद्यापर्यंत बऱ्यापैकी काम होऊन जाईल.
हो.
उद्याचं फक्त मला व्हिडिओ वगैरे सेंड करा.
हां हां
हो, व्हिडिओ अपडेट होईल तेव्हा त्याच्यामध्ये तू बघू शकतोस.
हो, बघेल.
हां, ते पण ब्लॉगमध्ये. तू म्हणशील व्हॉट्सअपवरती पाठवा, तसं नाही, ब्लॉगच बघावा लागेल त्याच्यासाठी.
नाही, ठीक आहे, ब्लॉग.
त्याला कोणतं द्यायला आपण?
तर ते शहानिशा करण्यासाठी श्रेयस आता आलाय की सगळं काही व्यवस्थित आहे का नाही.
ती बी बोलतोय त्याला टू व्हीलर फोर
हो, माझ्या देखरेखीखाली
हां,
व्हीलरचं द्यायला आपण,
व्हायला पाहिजे सगळं.
कारण श्रेयसला मी सांगितलं नव्हतं, ते मिक्सर मागितल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की उद्या वाढदिवस आहे.
पण फोर व्हीलरचं पण द्यायला आपण मोठ्या गाडीचं ट्रान्सपोर्टचं द्यायला आपण, छोट्या बी गाडी तेवढे चार त्याला पेपरला द्यायची गरज नव्हती म्हणला.
<laughs> निधीला बिघडवण्यामध्ये आपल्या दिदीचा म्हणजे आपल्या निधीच्या माऊचा खूप मोठा हात आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा हात म्हणल्यानंतर श्रेयसचा आहे,
आमचा.
द्यायची गरज नव्हती
कारण की आल्यापासून ती आज दिदी आली होती तर दिदीनी पण तिला चॉकलेट चारलेलं आहे, कारण आम्ही तर तिला चॉकलेट देत नाही, पण
हे चॉकलेट. हम्म.
की मला
आता वेदांतनी आणि श्रेयसनी दोघांनी पण आणलाय आणि दिदी आली होती तिने पण भरपूर तिला चारलेलं आहे,
येस.
पोटभर चॉकलेट खाते.
पोटभर चॉकलेट खाल्ली आज
फोर व्हीलर बसवतो. तुझ्या दोस्ताला म्हणा तेवढ्यामध्ये TRचं बी दे म्हणा मला काढून.
आणि त्याच्यामुळे किती खुश आहे बघा ती, भरपूर खुश.
आणि म्हणते छान आहे, छान आहे म्हणते. छान छान ग, छान ग.
हा
छान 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 ग.
छान आहे ना निधी?
छान आहे ना?
चॉकलेट कसं आहे?
चॉकलेट कसं आहे? छान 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 छान.
काय काय हा
येई काय बाय कुठे?
गण्या तू एकदा पहिली गोष्ट असते कस्टमर देत जा मला पेपर बी द्यायचा नाही म्हणतो तुला सगळ्या गोष्टी बी पाहिजेत म्हणतो, त्याला येऊ बी द्यायचं नाही म्हणतो तिकडं.
छान छान छान. <laughs> कधी आता श्रेयस आणि वेदांत दोघं चिटकी वाजतात, ती पण प्रयत्न चालू आहेत तिचे.
नाही नाही, तुझ्या दोस्ताला फक्त म्हणते आणि TRचं बी देतोस का म्हणा तेवढ्या पैशामध्ये.
प्रयत्न करते ना.
फुल प्रयत्न.
कॅन्टीनमध्ये काय कर म्हणा, पेपरला मी येतो तू TRचं बी दे म्हणा.
बघते मी ती.
काय म्हणते बघ.
विठ्ठल विठ्ठल चालू आहे तिथे.
मग आता तेवढं कसं येणार आहे तिला?
नाही, अगोदर असंच काहीतरी करत होतो, तिला जमलं नाही.
चांगलं लायसन फोर व्हीलरच्या मध्ये फोर व्हीलरमध्ये
हे बघ निधी, निधी इकडे बघ.
फोर व्हीलरमध्ये
रात्रीचे आता 10:30 वाजलेत आणि बऱ्यापैकी उद्याची बर्थडेची तयारी पण झालेली आहे आणि अजून काही बाकी आहे तर ती उद्या करूया, कारण की मला माहिती होतं एका दिवसात काही सगळी तयारी होत नाही, त्याच्यामुळे आजच मी आपले गणेश भैयांना बोलवलं आणि थोडी बहुत तयारी करून घेतली आहे आणि बाकीची जी तयारी आहे ती आपण उद्या करूयात. हां हो, उद्या करूयात. तर सकाळी आता लवकर उठावं लागेल, कारण की साफसफाई बाकी आहे, अजून काही तयारी बाकी आहे, उद्या स्वयंपाक बनवायचा आहे, काही भाजीपाला आणायचा आहे उद्या सकाळी जाऊन. तर आता सकाळी भेटूया 6-7 वाजता. ओके, सकाळी भेटूया. हां, सकाळी भेटूया. हां, सकाळीच भेटूया आपण. ओके, सकाळचे 6:45 वाजलेत.
आणि आम्हाला निघायचं होतं 6 वाजता, पण आता वाजले आहेत जवळपास 6:45 आणि आता आम्ही भाजी मार्केटला चाललो आहे. चला भाजी मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला आपलं भाजी मार्केट दाखवतो शॉर्टकटमध्ये. भाजी मार्केट लातूर, होलसेल मार्केट. आणि इकडे आमच्या आईसाहेब बसलेत भाज्या निवडायला. काकडी घेते आता, हे सगळ्या भाज्या घेतल्या इकडे आणि अजून बाकीच्या भाज्या घेतल्या आहेत त्या पिशवीमध्ये. ते बघा, ते निळ्या कलरचं पोतं आहे ना, त्या पोत्यामध्ये बाकीच्या भाज्या घेतलेल्या आहेत. असं आहे आपलं भाजी मार्केट, लातूरचं होलसेल भाजी मार्केट. वांगे भाजी आली आहे
ही आज आली आहे भाजी मार्केटहून. इकडं साहेबांचं जेवण चालू आहे
आणि आम्ही जेवायला बसलो आणि दीदी बसली आहे.
मटर सोलायला. आणि माझ्या मम्मीला मी लावलंय चपात्याला. आणि इकडं आई साहेबाची काय चालू आहे काय माहिती तयारी. काय चालू आहे आई?
मला देवपूजा करायची, तू बाजूला हो.
पूजा करायची आज ना. किचनमध्ये किती राडा आहे ती दाखवते तुम्हाला थोडंसं लांबून.
हे तिकडं बाहेर ठेवले.
हे बघा
नको ते पसारा, तुला लय अडचण होते.
ते राडा आहे. ठेवू का?
हे घे तुला. मला देवपूजेला पाहिजे.
ते पाहिजे. आणि निधी बाळाची आता झोप झाली आणि मस्तपैकी बसली आहे आजीच्या मांडीवरती. आणि आता माझं पण जेवण झालंय आणि आता मी चाललो आहे भांडे आणायला. चला तर भांडे आणूया, बर्तन बर्तन आणेंगे. 1:30 वाजले आहेत दुपारचे आणि आपले मामा पण आलेले आहेत. सर्व तयारी आहे बघा आपल्या.
जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्णा, हरे कृष्णा. ही सगळं तयारी करून दिलेली आहे यशोदानी आणि आईने. सगळं एकदम गच्च भरलेलं आहे. आणि मामा सध्या कांदा कापतायत आणि मला सांगितलं आहे त्यांनी काय काम, पूजा करून घ्या म्हटलेत, तर आपण तोपर्यंत पूजा करूयात. मामा यावेळेस लय पद्धतशीर पूजा करायला लावली मला.
बोला. हे आपल्या घरातलं शुभ कार्य आहे, पहिला बर्थडे आहे आपल्या निधी बाळाचा.
हो
आणि पूजा म्हणजे अशी आहे की अन्नपूर्णा देवीची पूजा करायलो आपण.
हो हो, करणं गरजेचं आहे म्हणजे.
गरजेचं म्हणजे एकदम व्यवस्थित घराबाराला एकदम सुख शांती समाधान
लाभो ह्याच्यासाठी करावी लागते.
ह्याच्यासाठी आपण पूजा करावी लागते.
तेच बोललो मी, ह्यावेळेस जरा खूपच म्हणजे पूजेला जास्त भर दिल्यासारखं वाटलं मला, कारण कसं सहसा आचारी लोक शॉर्टकट मध्ये.
सुरुवातच सुरुवातच एकदम अशी चांगली प्रसन्न झाली पाहिजे.
हो ना, हो ना, बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे.
जेवण बनवणाऱ्याचं मन प्रसन्न पाहिजे, तर खाणाऱ्याला पण पचन होतंय.
पहिलं
मला विचारायला पूजा का करते?
आणि संध्याकाळच्या 4:30 वाजता भाजी पण थोडक्यात रेडी झाली आहे. हा, आणि आज आपण घरच्या घरी डेकोरेशन करणार आहे. आणि हे बघा दीदीचं डेकोरेशनचं काम चालू आहे.
घरच्या घरी म्हणजे काय, दीदी आहे म्हणून.
हो,
आणि निधी बाळाला घाबरवतात. माझ्या निधी बाळ किती घाबरतो. पप्पा पप्पा बघा, घे घे फुगा घे, घे फुगा घे.
हे बघा नीचे पप्पा काय करायला, चप्पल आहे बाजूला, बर्फ आहे बाजूला.
कुठं काय तरी हात त्या पातेल्यात जागा कर. ते आता टाका दोन दोन तुकडे करून आकाश बाहेर.
निधी पण बॉल्स बांधते, फुगे बांधते.
हा? या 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 या.
तिच्या बर्थडेचे तिने एन्जॉय करून घेते. बघा बघा कसं एन्जॉय करते तिनं फुग्यामध्ये. आणि हो का इकडे ही तिची माव. बघितलं का कशी एन्जॉय करते.
मामा, हे बघा, बरोबर आहे ना?
अरे वा, मस्त झालं रे. जसं ती लोक.
मग आता तुम्ही दोघं जण कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकतात.
हा, चालतंय मामा, डन.
हा
तुम्हाला पहिला कॉन्ट्रॅक्ट माझ्या निधी बाळाचं
हा,
बर्थडेचा.
आता
भैया आलेला आहे, भैयाची एंट्री झालेली आहे. या या या, खूप उशीर केला तुम्ही यायला.
वेळच झाला.
मग तिकडं मध्ये
आता वाटतंय बघा बर्थडे असल्यासारखं.
मग मामी, काय चाललंय?